मनोज जरांगे पाटील आणि मंत्री छगन भुजबळ यांच्यात पुन्हा एकदा वाकयुद्ध रंगलंय. मंत्री छगन भुजबळ यांनी माध्यमांशी बोलताना मनोज जरांगे पाटील यांच्यावर हल्लाबोल केलाय. जरांगे म्हणजे काय, पंतप्रधान मोदी साहेबांपेक्षा फार मोठा नेता, त्यामुळे संपूर्ण हिंदुस्थान जरांगेंना घाबरतो. पाहुयात सविस्तर. नमस्कार, आपण पाहतोय Press Marathi. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
जरांगे म्हणजे काय पंतप्रधान मोदी साहेबांपेक्षा फार मोठा नेता ना, काय म्हणून सगळं अख्खा हिंदुस्थान घाबरलाय त्या जरांग्याला. तर काय सांगतंय, काही बडबडतंय, काही बडबडतंय. त्याची अक्कल हुशारी म्हणजे किती हो.
मराठा आरक्षणासाठी लढा देणारे मनोज जरांगे पाटील आणि मंत्री छगन भुजबळ यांच्यातील वाद टोकापर्यंत गेल्याचं मध्यंतरी पाहायला मिळालं. दोन्ही नेते संधी मिळेल तेव्हा एकमेकांवर टीका करत असतात. आता पुन्हा एकदा मनोज जरांगे आणि छगन भुजबळ यांच्यात वाकयुद्ध रंगलंय. मंत्री छगन भुजबळ यांनी नाशिकमध्ये माध्यमांशी बोलताना मनोज जरांगे पाटील यांच्यावर हल्लाबोल केलाय. मनोज जरांगे हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यापेक्षाही मोठे नेते आहेत, त्यामुळे संपूर्ण हिंदुस्थान जरांगेंना घाबरतो. त्यांची अक्कल हुशारी किती, काहीही बडबड करतात. ते नाशकात येऊन बोलतात ओपनची जागा आहे, ओबीसी लढू नये. बीडमध्ये जाऊन बोलतात ओपनची जागा आहे, ओबीसींनी लढू नये. पण त्यांना एवढेही कळत नाही की ओबीसींना विधानसभेत लोकसभेत आरक्षण नाही. ते तर पूर्वी असं बोलले की मोदींना महाराष्ट्रात येऊ देणार नाही, पण मोदी साहेबांच्या तर एवढ्या जंगी सभा होतात, सध्या ते गिनतीत सुद्धा नाहीत. उगाच बेडकासारखं फुगायचं काही कारण नाही, असा टोला त्यांनी जरांगे पाटलांना लगावलाय. मी कोणाच्या बापाला घाबरत नाही, उमेदवार जाहीर करायला उशीर झाला म्हणून मी नाशिकमधून माघारी घेतली, असे छगन भुजबळ यांनी स्पष्ट सांगितले.
असं असं ना, हो काय म्हणजे जरांगे म्हणजे काय पंतप्रधान मोदी साहेबांपेक्षा फार मोठा नेता ना, काय म्हणून सगळं अख्खा हिंदुस्थान घाबरलाय त्या जरांग्याला. तर काय सांगतंय, काही बडबडतंय, काही बडबडतंय. त्याची अक्कल हुशारी म्हणजे किती हो. तो नाशकात येऊन बोलतो की इथे ओपनची जागा आहे, ओबीसीनी का लढावं. बीडमध्ये जातो की ओपनची जागा आहे, मग तुम्ही ओबीसी इथं का लढता. मग त्याला हेही कळत नाही की ओबीसींना विधानसभेत लोकसभेत आरक्षण नाही. आता आम्ही सुद्धा येवला ओपन आहे तिथूनच निवडून येतो. समीर भाऊ ओबीसी असले तरी इथूनच निवडून आले होते खासदार. आता ज्याला एवढं सुद्धा समजत नाही त्याला आता काय सांगायचं आपण. आणि मोदींना तो तर असं पण बोलला होता, मोदींना महाराष्ट्रात येऊ देणार नाही असं काहीतरी म्हणाला होता पूर्वी, आठवतं का? आता मोदी साहेबांचे तर एवढ्या जंगी सभा होतात मोठमोठ्या, आणि त्याची तो कोणी तो गिनतीत सुद्धा नाही सध्या. उगीच आपला बेडकासारखं फुगायचं काय कारण आहे?
या व्हिडिओबद्दल तुमचे मत, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.